फडणवीस यांनी दिली. इराणनं अमेरिकेशी अणुकरार न केल्यास इराणला याची किंमत मोजावी लागेल असं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला कडक शब्दात इशारा दिला आहे. इराणनं हा शांतता करार केला नाही तर त्यांनी बॉम्ब हल्ले आणि अतिरिक्त शुल्क झेलण्यासाठी तयार राहावं असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. इराणनं त्यांच्या वेगानं पुढे जाणाऱ्या अणु कार्यक्रमावर अमेरिकेशी थेट वाटाघाटी नाकारल्या आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या सर्वोच्च नेत्याला लिहिलेल्या पत्राला इराणनं पहिल्यांदा उत्तर दिलं आहे. अमेरिका आणि इराणचे अधिकारी यासह विधी विविध मुद्द्यांवर चर्चा करत आहेत. ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात इराण आणि इतर प्रमुख देशांमधील दोन हजार पंधराच्या करारातून अमेरिकेला वगळलं होतं, ज्यामध्ये निर्बंध कमी करण्याच्या बदल्यात तेहरानच्या वादग्रस्त अणुकार्यावर कठोर मर्यादा घालण्यात आल्या होत्या. इराणने युरेनियम संपन्नतेच्या मर्यादा ओलांडल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेने इराणवर पुन्हा व्यापक निर्बंध लादले आहेत. पाश्चात्य देशांचा आरोप आहे की इराण त्यांच्या नागरी अणुऊर्जा कार्यक्रमाशी विसंगत असलेल्या समृद्ध युरेनियमचा वापर करून अण्वस्त्र क्षमता विस विकसित करत आहे, तर दुसरीकडे हा अणु कार्यक्रम केवळ ऊर्जेच्या उद्देशाने राबवत असल्याचं इराणनं म्हटलं आहे.